सोलापूरकरांनो, तुमच्या शेजारी गल्लीत कोणी अनोळखी व्यक्ती तर राहत नाही ना? सावधान, कारण सोलापुरात तब्बल 12 बांगलादेशी घुसखोर आढळले आहेत. धक्कादायक म्हणजे या बांगलादेशींनी बनावट आधार कार्डच्या जोरावर शहरात बस्तान बसवलं होतं. अक्कलकोट MIDCतील गारमेंट फॅक्टरीत गूढरित्या काही अनोळखी लोक काम करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. संशय वाढला आणि पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांनी अचानक छापा टाकला आणि धक्कादायक सत्य समोर आलं. हे घुसखोर सोलापुरात इतक्या सहज कसे राहू शकले? त्यांना मदत कोणी केली? बनावट आधार कार्ड कुणी तयार केले? बनावट आधार कार्ड तयार करण्याचं रॅकेट कोण चालवत आहे? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या प्रकरणानंतर कागदपत्र तपासूनच भाड्याने घर द्या, नाहीतर तुमच्यावरही कारवाई होईल असं पोलिसांनी म्हटलं आहे.